घटस्फोटाकरता काय न्यायिक प्रक्रिया असते ते आज आपण सांगणार आहोत. Divorce घेताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की न्यायिक प्रक्रिया कशी असते, Divorceसाठी प्रक्रिया कशी असते, तर तेच आपण आज बघणार आहोत. बऱ्याच पक्षकारांना किंवा जे घटस्फोट घेऊ इच्छितात, खरं तर देव करो कोणाचा संसार मोडू नये, पण काही वितुष्ट आल्यावर संसारात प्रत्येकजण Divorce घेण्याचा किंवा घटस्फोट घेण्याचा विचार करतो आणि ते केल्यानंतर काय न्यायिक प्रक्रिया असते, कशा प्रकारची प्रक्रिया, काय स्टेजेस असतात, त्या आपण आज सगळं समजून घेणार आहोत. तर सर्वात पहिलं आपण एक अर्ज दाखल करत असतो घटस्फोट घेण्यासाठी, त्याला म्हणतात पिटिशन, जे की तुमचे वकील बनवत असतात. आणि वकिलांमार्फत ज्यावेळेस तुम्ही पिटिशन बनवता त्यानंतर त्या पिटिशन बनल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं त्याला एक कच्चा नंबर मिळत असतो, त्यानंतर तुम्हाला एक पक्का नंबर मिळतो. पक्का नंबर म्हणजे त्या तुमच्या केसचा नंबर असतो, ई फायलिंगला असतो, त्याला कच्चा नंबर काही जण म्हणतात, तसं तर कुठं लिहिलेलं नाही असं कच्चा नंबर म्हणतात म्हणून. पण त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला नंबर मिळतो त्यावेळेस तुम्हाला फायलिंग नंबर मिळत असतो आणि फायलिंग नंबर मिळाल्यानंतर तुमची पिटिशन दाखल होते. पिटिशन दाखल झाल्यानंतर तुम्हाला एक फायलिंग नंबर दिला जातो. फायलिंग नंबर दिल्यानंतर ती त्या पक्षकारांना नोटीस पाठवल्या जात असते. नोटीस ही कोर्टाची जात असते आणि कोर्टाची नोटीस गेल्यानंतर तो एक टाईपचा समन्स टाईपसुद्धा त्याला म्हणू शकतो, जो की आपण त्या विरुद्ध पक्षकारांना जात असतो, त्या पार्टीला जात असतो ज्याच्या विरोधात तुम्ही घटस्फोटाची केस ही दाखल केलेली आहे. त्यानंतर त्यात बरेच त्यांचं म्हणणं, लेखी जबाब ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर तीन नंबरला जी स्टेज येते त्यानंतर त्याला म्हणतात रिटर्न स्टेटमेंट. आणि तो म्हणजे नोटीस दिल्यानंतर ते हजर होतात, हजर झाल्यानंतर डब्ल्यू एस दिलं जातं, त्याला लेखी जबाब म्हणतात. लेखी जबाब दिल्यानंतर त्यात मुद्दे काढले जातात त्या केसचे, त्याला इश्यू फ्रेमिंग म्हणत असतात. आणि त्या केस करता जे काही प्रश्न असतील, जे काही मुद्दे असतील ते इश्यू फ्रेमिंग केलं जातं आणि इश्यू फ्रेमिंग केल्यानंतर ती केस पुढे जाते. आणि इश्यू फ्रेमिंगनंतर केस पुढे गेल्यानंतर ते पुरावे, साक्ष म्हणजेच एव्हिडन्स अँड विटनेस याला येते. ही स्टेज बाय स्टेज असते प्रत्येक गोष्टीची, पुराव्यावरती येते. त्यात आपले पुरावे दाखल करावे लागत असतात, दोन्ही पक्ष आपापले पुरावे दाखल करतात, जे काय आरोप प्रत्यारोप असतात आणि ते पुरावे विटनेस जे काय असतील, विटनेस तुम्ही दाखल कराय म्हणजे विटनेस जर असतील, साक्षीदार जर असतील त्या घटनेमधले कोणी, Divorceमधले कोणी, काही केसेसमधले, तर ते सुद्धा इथं आपण कोर्टासमोर आणू शकतो. त्यासाठी ही पूर्वप्रक्रिया असते. त्यानंतर ती स्टेज एव्हिडन्सची स्टेज झाल्यानंतर जी स्टेज येते त्याला म्हणतात क्रॉस एक्झामिनेशन. क्रॉस एक्झामिनेशनमध्ये तुमचे तुम्हालासुद्धा अपोजिटचे वकील क्रॉस एक्झामिन करत असतात आणि त्या पार्टीला सुद्धा तुमचे वकील हे क्रॉस एक्झामिन करत असतात. क्रॉस एक्झामिनेशनमध्ये उलट म्हणजेच त्याला उलट तपासणी म्हणतात क्रॉस एक्झामिनला. तर क्रॉस एक्झामिन झाल्यानंतर ही उलट तपासणी येते आणि उलट तपासणी झाल्यानंतर असतो युक्तिवाद. युक्तिवाद म्हणजेच फायनल आर्ग्युमेंट. क्रॉस एक्झामिनमध्ये काय झालं आहे, एव्हिडन्समध्ये काय झालं आहे, विटनेस काय बोललेत आणि डब्ल्यू एसमध्ये तुम्ही काय लिहिलेलं आहे, यांचा सगळ्यांचा जो सारांश असतो हा तो तुमचा युक्तिवादावरती. यात निघालेले मुद्दे, यात कशी केस फिरवता येईल, कशा काय गोष्टी करता येईल, हे वकील त्या युक्तिवादामध्ये त्यांच्या युक्तिवादाच्या जोरावरती मांडत असतात आणि युक्तिवाद या फायनल युक्तिवादावरतीच केस जिंकता येत असतात बऱ्यापैकी. क्रॉस एक्झामिनला थोडंफार फायनल आर्ग्युमेंट टाईपच असतं, त्यामध्ये आपण त्याला विचारत असतो, पक्षकारांना सगळे प्रश्न विचारले जात असतात, पण या सगळ्यांचा सारांश येतो फायनल आर्ग्युमेंटला. ज्यावेळेस फायनल आर्ग्युमेंट होते त्या फायनल आर्ग्युमेंटलाच खरी सगळे गोष्टी बाहेर येतात किंवा या सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या असतात आपण लेखी जबाब, मुद्दे ठरवणे, एव्हिडन्स, विटनेस, क्रॉस एक्झामिनेशन, याचा सगळ्यांचा सारांश, याचा सगळ्यांचा शेवट या फायनल आर्ग्युमेंटला होतो. आणि फायनल आर्ग्युमेंट झाल्यानंतर, ही फायनल आर्ग्युमेंट झाली आपली की फायनल आर्ग्युमेंट झाल्यानंतर येत असतो निर्णय. आणि निर्णय जज साहेब हे सगळे final argument, cross examination, evidence ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस ऐकतात त्यावेळेस जजमेंट देताना जज साहेब, न्यायाधीश साहेब ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतात. फायनल आर्ग्युमेंट, क्रॉस एक्झामिनमध्ये काय, क्रॉस एक्झामिनमध्ये काय झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतरच ही जजमेंट दिलं जातं आणि जी की डिक्री ऑफ डायव्हॉर्स असते. कधीही घटस्फोटाच्या केसमध्ये, डिवॉर्सच्या केसमध्ये आपण केस फाईल करत असताना डिक्री देत असतो, त्या डिक्रीला डिक्री ऑफ डायव्हॉर्स हे जज साहेब लिहून देतात. त्यानंतर तुमचा डिवॉर्स होतो. पण डिवॉर्स झाल्यानंतर सुद्धा डिवॉर्स झाल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला तो मान्य नसेल तर तुम्ही अपील करू शकता वरच्या कोर्टामध्ये. तुम्ही जर फॅमिली कोर्टमध्ये फॅमिली कोर्टमध्ये जर तुम्ही त्याची केस लढलेले असाल तर तुम्हाला त्याची अपील अपील ही त्याला हायकोर्टला करावी लागत असते. तुमच्या एरियामधलं जे काय हायकोर्ट असेल, उदाहरणार्थ पुण्याचं हायकोर्ट मुंबई आहे, विदर्भातलं हायकोर्टचं खंडपीठ हे नागपूर आहे, तर तुम्हाला तिथं अपील करता येते. आणि म्युच्युअल डायव्हर्ससुद्धा असतो. हे सगळं जे झालं हे कंटेस्टेड डायव्हर्सचं झालेलं आहे, ही एकतर्फी दाखल केलेली केसमधलं असतं. म्युच्युअल जो डायव्हर्स असतो, म्युच्युअल डायव्हर्स हा दोघांच्या संमतीने असतो. दोघांच्या संमतीने ज्यावेळेस डायव्हर्स घेण्यात येतो त्यावेळेस त्याला म्युच्युअल डायव्हर्स म्हटलं जातं आणि त्याला साधारण सहा महिन्याचा, एक वर्षाचा नसतो लागत त्याला कालावधी, एक सहा महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याला फर्स्ट मोशन असतं, एक सहा महिन्याचा कुलिंग पिरियड देण्यात येतो आणि कुलिंग पिरियड नंतर तुमचं ठरवण्यात येतं. तुमच्या अटी शर्ती जर सगळ्या ठरलेल्या असणार तर कंटेस्टेड केसपेक्षा सुद्धा लवकर म्युच्युअल डायव्हर्समध्ये घटस्फोट घेता येतो. ही सगळी जी माहिती होती ही डायव्हर्स केसबद्दल एक शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्या गोष्टी. खरं तर ही प्रक्रिया थोडी किचकट असते, थोडी लांबट असते आणि ही फक्त एक शॉर्ट मुद्द्यांमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की डायव्हर्स किंवा घटस्फोट हा घेताना काय प्रक्रिया असते किंवा काय करायला पाहिजे. तुम्हाला जर अजून असेच काही माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील किंवा तुम्हाला अजून काही कायदेविषयक काही सल्ले किंवा असं काही गोष्टी बघायच्या असतील तर या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला नक्की बघा पुढची व्हिडिओ. धन्यवाद.